राष्ट्रवादी आमदार अपात्रतेचा निर्णय जो आहे तो नुकताच आलेला आहे आणि आपल्यासोबत बोलण्यासाठी अ, राष्ट्रवादीचे प्रतोद Anil Patil सर आहेत आणि मंत्री सुद्धा आहेत. सर, निर्णय जो आहे तो आलेला आहे, तुमच्या बाजूने आलेला आहे, काय भावना?
नाही, मुळापा मुळात आम्ही या निर्णयाचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आज अध्यक्षांनी जो निर्णय घेतला, संपूर्ण कायदा डोळ्यासमोर ठेवून आणि त्यांच्यासमोर असलेले जे काही पुरावे असतील ते दोन्ही पक्षकारांकडनं ठेवलेले जे पुरावे असतील त्याचा आधार घेऊन आजचा निर्णय घेतलेला आहे, त्याचं आम्ही स्वागत करतो. आज या ठिकाणी एक्केचाळीस आमदार आमच्यासोबत आहेत, त्यांचे प्रतिज्ञापत्र आपण सगळ्यांनी या अध्यक्षांसमोर, कोर्टासमोर त्याचे सबमिट झालेले आहेत, इलेक्शन कमिशन समोर सबमिट झालेले आहेत. काही काही आमदार जे असतील त्या काही काही आमदारांनी इकडेही आम्हाला समर्थन दिलेलं आहे, तिकडेही समर्थन दिलेलं आहे. येणारा काळ तुम्हाला बघायला मिळेल, याच्यापेक्षा वेगळा अजून मोठे मोठे बॉम्ब फुटताना येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला दिसतील.
सर, पण कोणच अपात्र झालेलं नाही, त्यामुळे तुम्ही आता सुप्रीम कोर्टात जाणार आहे का? कारण की अपात्र कोण झालेलं नाहीये.
त्यामध्ये मुळात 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 दोन गोष्टी आहेत की याच्यामध्ये नेतृत्व जे आहे राष्ट्रीय स्तरापासून तर तालुक्याच्या ब्लॉक स्तरापर्यंत नेतृत्व जे आहे ते नेतृत्व कुणाचं स्वीकारलं पाहिजे या बाबतीमध्ये अध्यक्ष साशंक असल्यामुळे त्यांनी संख्याबळाच्या आधारावरती आजचा निर्णय घेतलेला आहे की कोणत्या गटामागे आज आमदारांचं संख्याबळ आहे, त्या संख्याबळाच्या आधारावरती त्यांनी आज निर्णय घेतलेला आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट ललित चौधरी सह मी अजय माने, pudhari news, मुंबई.